जा पाचशे घे.
शंभू, आज काय आहे?
बर्थडे.
कोणाचा?
माझा.
तो बर्थडे?
हा.
मग गिफ्ट काय आज आम्हाला? काय पार्टी बिर्टी? कुठं कुठं जायचं?
दाखव मला.
पप्पाला विचार, जेव्हा कुठं जायचं?
पियासाला पियासाला चल म्हणा, पियासाला चल.
जेवायला कुठं जायचंय? हाताला चल.
तुला काय प्यायची म्हणा.
काय प्यायची टेंग?
तू तीच पाच आम्हाला नको ती.
लावले टेंगे.
डेंगे डेंगे कर डेंगे डेंगे रे टेंगे टेंगे.
लाव टेंगे.
केक कुठे? मोन्या कुठे?
एकदा पहिले.
ए, करा ना नियोजन लवकर, चल.
चाललंय दोघांनी केक.
तुला नवीन आणलाय, लय मोठा आहे
कुठं?
त्यो.
ती असा ठेवलाय.
हे आमचे अध्यक्ष शंभूचे पप्पा.
मग फटाकडा.
पप्पा कुठे तुझे?
इकडे.
शंभूच्या बर्थडे साठी पब्लिक.
यो.
माझं काढ रे.
काय काढू?
काय काढतो तू?
हे आलेला आहे शंभूच्या बर्थडे साठी पब्लिक.
मला काय माहिती, आणलाय ना. हा जा, ठेव तिथं, लवकर आण. हा मग नाण्या काय म्हणत तो? ह्यो नाण्या, ह्याला दोन राऊंड पळायला आता. आण ना.
त्रेचाळीस झाले बारीक.
जा पळ आण.
ए, त्यातली दारू गळती.
खाजायला कोण लागतंय? फावडा आणि चेन्नईला ठोकायला लागतंय.
अरे कुणी फोडलं?
ए अंडा कसं काय? होय होय भाऊ.
नको, कशाला? ए, राहून दे, तो सोनं जातोय.
एकशे त्रेचाळीस रेकॉर्ड मोडलाय हैदराबादचा. आता चव घालतात आमची आमच्या हैदराबादचा रेकॉर्ड मोडलाय. आमचं बटर वाजता आमच्या घालतात. ह्यांची आई मी धावणार, मी ह्यांची आई धावणार.
हैदराबादचा रेकॉर्ड कोण जमीन खादायला.
ए अरे जा ना सोंट, जा ना.
ए सोन्या, ए मोन्या, केक घेऊन ये.
मोन्या, केक कुठे आहे? काय चेष्टा लावली? चल ना मग लवकर. थांब ना पाच मिनिटं. तो तो इथं प्यासातून केक आणतोय
अरे
आमचा विजय भाऊ.
मी नाही मी नाही.
यो सुजा. लवकरच आमच्या सुजित भाऊ कोकडेचं काय एस के कार डेकोरेशन अजून काय
S K car music and decor.
And cushion, car cushion, हे असं सगळ्याच गोष्टी ओपनिंग. पांडा शेट, पांडू, हे घे ना गाडी कोणती तरी मध्ये घे ना लवकर. थांबतो पाच मिनिटं.
जीबीकडे.
नाही, मी बाहेरून ऐकतो ना की कोण आहे, त्याला मा- मारतोय आता म्हणलं.
पाचशेच गिरायक.
कारण त्या पुढे नाही का दुसरं म्हणतो टॉन आहे नाही का, ते इथं थांबले नाही म्हणतो टॉन आहे आणि त्याला त्याकडे पाहिजे नाही का हसत असतं. त्याला कळायचं की ह्यो मला चिडत असं नाही का, पण ते क्लिअर कट झालं नाही का.
हा?
मोन्या केक कुठे ठेवला होता?
या बार मध्ये.
बघा प्यासाचा केक आणला बघा. शंभू डॉन.
प्यासा वार मध्ये.
केकचं नियोजन कडक आहे. ए कोणती गाडी घेतोय?
बिअर बिअर ओतूनच आहे, बिअर ओतूनच आहे.
घे. ए घे ना लवकर.
ए.
ए घे लवकर सोन्यामध्ये गाडी चल. मोन्या काय करतो? ए काय राहिलं? तीन.